तर भाऊ, आज कोणाकोणाला घेऊन आलाय?
नमस्कार. रायनाला घेऊन आलोय.
हां.
रायना आहे.
कसं कसं काय नियोजन असणार आज रैनाचं?
नियोजन आहे चांगलं, चिमण्याबरोबर आहे.
चिमण्या म्हणजे शाकीरभाई त्यांचा, ते भाडे त्यांचा?
हो, आम्ही
अच्छा, कधी निघाला होता काय?
6:30 वाजता निघालो सकाळी.
अच्छा, भारत नाही आणलेला आज?
भारत परवा पाहिला ना.
हां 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 बाकी काय?
त्यामुळं आता गॅपवरती थोड्या दिवसात पाहायचा परत.
रैना आता सध्याला टॉपला पोहतो चांगला.
चांगला होतोय टॉपला म्हणण्यापेक्षा गुलाला राहील तेच महत्व आहे, नशीब चांगला आपलं.
हां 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 ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही बऱ्यापैकी चांगल्या गाड्या सोडताय, त्याबद्दल काय सांगताल?
हो. काय आहे आपल्याकडे कला दिली देवाने, त्याला काय तेव्हा सोडायच्या.
होय. रैना आता तुमच्याकडे सांभाळायला असतं वाटतं.
रायना सांभाळायला पंगडच असतो, त्याला काय आपणच बैल.
असं का? होय. आपण तुमचं काय घरातल्या का संबंध आहेत म्हणा.
घराचा संबंध.
ठीक आहे, ठीक आहे. रैना आणि भारतची घरची गाडी पळते का हो?
घरची गाडी पळली की राहतेच ती, गुलाला तर राहते.
असं असं का?
हो.
भारत पण बऱ्यापैकी आता कमबॅक करायला लागला आहे.
कमबॅक म्हणजे कसं असतं, एक वाईट काय असतो, आजारात उठला बैल, आता डबल आम्हाला म्हणजे रिझल्ट तर व्हायला दिला, बैल चांगला पळायला लागला, बाकी काय नाही.
हां. भारतची ह्याची गाडी कशी कशी पळते?
हे यांची बारची गाडी जेव्हा जेव्हा आम्ही हाणली तेव्हा तेव्हा तर ती गाडी गोलाला तर राहिली.
हां.
दोनदा एक नंबर केलाय आणि दोन वेळाला दोन दोन नंबर केला, दोन तीन नंबर.
हां. होय.
चार वेळा गाडी राहिली ती.
भारत सुंदरची गाडी कशी पळते त्याबद्दल काय बोलताल तुम्ही?
ती गाडी जाम पळायची, तशीच ही पण गाडी पळते घरची, असं काय नाही.
जुन्या काळात त्या गाडीचा कोण नाद करत नव्हतं.
नाही, एक काय होता गाडीला, एक गती होती जाम ना त्या गाडीला, स्पीड होतं.
तुम्ही काय सांगताल त्या गाडीबद्दल?
त्या गाडीनं काय याड लावलं सगळ्या महाराष्ट्राला, अखंड आज 14 देशात नाव नेलं व्हायला ना भारतने. त्या काळात बैल म्हणजे पाय दिसत नव्हतं बैलाला पळताना, एवढा बैल पळत होता.
तुम्ही या क्षेत्रात कधी बसणार?
पळतो बैल. हा,
या क्षेत्रात तुम्ही कधी बसणार, बैलगाडी क्षेत्रात?
बैल भारत पळायला होता मी आहे.
म्हणजे पहिल्यापासून तुम्ही भारत सोडताय?
हो.
ठीक आहे, ठीक
सुरुवातीला नव्हतं सुट्टी करत, नंतर नंतर लागलो सोडाय.
आहे. रैनाची पहिली खरेदी कुठली काय?
राहण्याची काय मुंबई शेटनीच खरेदी केली, आमची शेट आहेत ती मुंबईचं, त्यांनी खरेदी केलेली बैलाची.
हां हां. अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. शुभेच्छा आजच्या मैदानासाठी तुम्हाला.
धन्यवाद.